आपल्याकडे ही फुलाची शेती किती दिवसापासून तुम्ही करताय?
8 वर्ष.
हा, 8 वर्ष.
8 वर्ष.
आणि लागवड कितीदा केली आहे इथे?
एक पहिल्यांदाच.
पहिल्या एकदा लागवड केल्यानंतर पुन्हा लागवड करायची आवश्यकता नाही आहे.
पुन्हा नाही केली. नाही, आहे 3 वर्ष. 3 वर्ष लाईफ असते.
पण ते चालू आहे.
ते पण चालवणार चालू आहे म्हणजे 8 वर्षापर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा. मग याच्यामध्ये कोणत्या जातीचे फुलं आहेत ही?
जरबेरा.
जरबेरा आहेत ना?
हम्म.
आणि ही मग तुम्ही आता जसं पवनी तालुक्यामध्ये इथे आपलं कोणचं गाव, पालोरा, पालोरा गावी इथे आहात.
पालोरा.
मग इथनं तुमचा माल कुठे जातो हा?
हा पूर्ण नागपूर.
पूर्ण नागपूरलाच जातो ना?
नागपूरला नागपूरला.
अच्छा अच्छा. आणि मग किती दिवसात तोडा करता याचा?
एक दिवसाआड करतो आता. आधी सुरुवातीला डेली करायचो.
अच्छा
आता थोडं प्रोडक्शन कमी झालं, त्याच्यामुळे आता थोडं डेली नाही करत, एक दिवसाआड करतो.
अच्छा.
पण त्यातल्या त्यात मला वाटते 3-4 महिने झालेलं खत बिलकुल टोटल बंद आहे.
तरी अच्छा, तरी पण तुमचे चांगले हेल्दी आहेत फुलं, चांगले एकदम असे म्हणजे.
एकदम चांगलं आहे त्या मानाने, म्हणजे बिलकुल काही नाही, म्हणजे काहीच नाही.
हां हां हां
म्हणजे टोटल औषध पण फार कमी, आणि
कीड वगैरे काहीच नाही.
हां
एक 15 दिवसातून एखादं स्प्रे केलं तर केलं, तेही नाही केलं.
हां हां.
बाकी डेली असं काही नाही. खत तर बिलकुलच नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
3-4 महिन्यापासून बिलकुल खत नाही आलं.
नाही, आमच्या शेतकरी लोकांना हा जलबऱ्याची शेती हा विषय समजा विचार केला तर एक चांगलं उत्पन्न देणारा आहे. तर आता ही नुसती आता तुमच्या असा विचार की किती एरिया असेल हा स्क्वेअर फूटमध्ये इथे?
1000 square metre.
1000 square foot, square metre. 1000 square मीटरमध्ये साधारण किती उत्पन्न तुमचं डेली तुम्ही जसं किंवा एक दिवसाआड जो सेल होतो तुमचा
पहिले 2-3 वर्ष एक 7-7.5 लाखापर्यंत वर्षाचं जायचं.
वर्षाचा? 7.5 लाख रुपये एका वर्षामध्ये याच्यामध्ये यायचा.
एका वर्षी जायचे. म्हणजे 3-4-5 वर्षापर्यंत, 5 वर्षापर्यंत तर आले.
अच्छा.
मागच्या वर्षीपासून एकदम कमी झालं, एक 5 लाखापर्यंत.
तर कंद असतात का याचे?
नाही, झाडच असतं. पण ते झाड दरवर्षीच लावावं लागतं.
मग ते
दरवर्षी म्हटलं दर 3 वर्षांनी बदलायचे असतं.
नाही, पण याला कसं म्हणजे एकदा फुल तोडल्यानंतर पुन्हा तिथून आतमधून असं कोण?
हो, बाजूने दुसरं आहे तो. जसं हे आहे, हे तोडलं तर बाजूने कळी सुरूच आहे.
हा.
ही कळी आहे.
अच्छा अच्छा
म्हणजे ती प्रोसेस दररोज म्हणजे कंटिन्यू सुरू असते.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, 3 वर्षांनी झाडं बरोबर बदलायची असतात. आणि 3 वर्षांनी झाडं आता इतके वर्ष झाले, त्याच्यामुळे ते परवडलं.
हम्म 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 हम्म.
कोणी आलं तर मग जमत नाही.
हा, ते तर आहेच.
खूप लागला.
लावून पाहिलं. हे आता जसं आता याला पहा, हे फळ किती मोठं आहे इथे आता. हे जवळ किती
हा एक अजून झाड जनला म्हणजे एवढं टाकला फुल.
अरे हो हो, त्याला पा.
हा वा एक टाकला. आता ही वाली नाही का?
ह्याच्या कंपेअरमध्ये पण हे कसे येते?
ही नाही वाली हो.
ही वाली नाही का?
चांगलं आहे ते.
नाही, हा काय पोंगा काढला मी ना. पोंगा आला तो.
हो का?
तो काय का
पानवेल.
नाही झाला तो तसा निघाला का तो फुलच टाकते तो. तुला कुठं वाटते यायला विचार.
पाहिलाच आहे.
हा?
बाबा इथे होते पण केळी.